हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. हा नवीन व्हिडिओ असा आहे की प्रत्येकाला शिलाई मशीन खराब होते आणि ह्या शिलाई मशीन खराब कुठे होते की जी शिलाईच व्यवस्थित येत नाही आपल्या मशीनची, तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे. अगदी छोटीशी टिप्स आहे, अगदी 2 ते 3 मिनटामध्ये हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि 2च 3 मिनटामध्ये हा व्हिडिओ म्हणजे 2-3 मिनटामध्ये तुमची शिलाई मशीन दुरुस्त होणार आहे. तर काय करायचं आहे आपल्या शिलाई मशीन दुरुस्त करण्यासाठी किंवा कसं केलं पाहिजे आपल्या शिलाई मशीन दुरुस्त करण्यासाठी, तर ही आयडिया आहे. तर ही तुम्ही पाहू शकता, ही जी आहे डब्बी आणि ही जी आहे बॉबिन. तर ज्यावेळेस आपली ही डब्बी असते तर प्रत्येकाला माहीत असते की आपली डब्बी खराब कशी होते. तर डब्बी ज्यावेळेस आपण डब्बी ही बॉबिनमध्ये टाकली, बॉबिन अशी टाकली की ज्यावेळेस आपली ही अशी जर खाली नाही आली पटकन, आणि जर पटकन जर खाली आली तर आपली डब्बी खराब झालेली असते. आणि ज्यावेळेस आपली डब्बी अशीच राहिली, हे पाहू शकता, असंच राहिली तर ती खराब होत नाही, चांगली आहे. तर यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे अगदी आणि ज्यावेळेस आपली ही डबी खराब होते त्यावेळेस वरची शिलाई खराब येते आणि डबीच्या साईडनी खालून जी शिलाई असते तर ती चांगली येत असते, तर ती खराब येत असते. त्याच्यामुळे माझी डब्बी जी आहे तर ती व्यवस्थित आहे आणि खराब झालेली नाही आहे. तर ही डब्बी जी आहे तर ती दुरुस्त कशी करायची आपल्याला घरी, आपण प्रत्येक वेळेस असा विचार करतो की ही डब्बी माझी खराब झाली आता मी टाकून देते. तर ज्यावेळेस तुमची ही असं करताना जर दोरा असा भरभर भरभर खाली गेला, डब्बी जर खाली गेली तर मग त्यावेळेस जे इथं आपले जे छोटे छोटे तुम्हाला नट दिसत असतील, हे छोटेसे दोन असतात, सिंगल पार्टच्या मशीनला एकच असतो आणि डबल पार्टच्या मशीनला इथं दोन असतात. तर ही जी आपल्याकडे ही पिन असते, ही पाहू शकता खटका पिन, तर हिनीच ही जी आपली नट असतात तर ते व्यवस्थित असे फिट करायचे. तर हे माझे ॲक्च्युली फिट आहेत, म्हणजे व्यवस्थित आहे डब्बी, तर याने तुम्ही फिट करू शकता, व्यवस्थित करू शकता. तसं करूनसुद्धा तुमच्या शिलाई मशीनची जर शिलाई व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही आणखी एक आयडिया केली पाहिजे. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की जी इथं शिलाई मशीन ही डब्बी जी असते ना, तर ह्या डब्बीच्या आतमध्ये धूळ साचलेली असते किंवा दोरा गुंतलेला असतो. तर अशा वेळी आपण तो दोरा कसा काढायचा, प्रत्येकजण विचार करेल की नाही मी आणि ह्या नट ज्यावेळेस काढून घेते आणि परत दोरा फुकून व्यवस्थित बसून देते. तर तसं न करता तुम्ही अगदी सोपी आयडिया आहे तुमच्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही ही अशी वरती पकडायची, ही अशी थोडीशी त्याच्यामध्ये पेस राहील, अशी फूक मारल्यानंतर पूर्ण जी आपला दोरा जो बसलेला असतो तर तो दोरा निघून जातो. तर ही जी आहे टिप्स अगदी थोडक्यात तुम्हाला ही टिप्स तुमच्या बाबतीत सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.